आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. Uddhav ठाकरेंचं लक्ष आता पालिका निवडणुकांकडे लागलेलं आहे. आजपासून मातोश्रीवर बैठकींचा सिलसिला सुरू होणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बैठकीचं सत्र सुरू होणार आहे. आजपासून सव्वीस डिसेंबर पासून तो एकोणतीस डिसेंबर पर्यंत या बैठका असणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीच्या बैठकांचं सत्र आता सुरू होणार आहे. Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये पदाधिकाऱ्यांच्या बैठका होणार आहेत. या बैठकीला विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. बोरिवली, दहिसर, दिंडोशी, चारकोप, कांदिवली, मालाड येथील पदाधिकारी बैठकीला उपस्थित राहणार आहेत. जानेवारीमध्ये Uddhav Thackeray शाखा भेटीचं नियोजन होणार असल्याची चर्चा या बैठकीत होणार आहे. Uddhav ठाकरेंचं लक्ष आता पालिका निवडणुकांकडे लागलेलं आहे. विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला मात पत्करावी लागली. Uddhav Thackeray यांच्या पक्षाला अर्थात पराभव पत्करावा लागला आणि त्यामुळे आता निदान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये यश प्राप्त करावं यासाठी म्हणून आता मोर्चे बांधणी सुरू करण्यात आलेली आहे. पालिका निवडणुकांकडे आता Uddhav Thackeray यांचं लक्ष आहे आणि त्याचमुळे बैठकांचा सिलसिला आजपासून मातोश्रीवर सुरू होणार आहे. सव्वीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर असं बैठकांचं सत्र असणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात या बैठकांदरम्यान चर्चा केली जाण्याची शक्यता आहे. शिवाय या सगळ्याची मोर्चे बांधणी केली जाणार आहे. या ठिकाणी कार्यकर-, कार्य-, कार्यकारी पदाधिकारी हे सर्व उपस्थित राहणार आहेत. आजपासून मातोश्रीवर बैठकांचा सिलसिला सुरू होणार आहे. Uddhav Thackeray यांचं लक्ष आता पालिका निवडणुकांकडे लागलेलं आहे. सव्वीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर रोजी बैठका होणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीचं बैठकांचं सत्र सुरू होणार आहे. Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये पदाधिकाऱ्यांच्या बैठका होणार आहेत. या बैठकीला विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. बोरिवली, दहिसर, माहीम, दिंडोशी, चारकोप, कांदिवली, मालाड इथले पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तर Uddhav Thackeray या बैठकांचं नेतृत्व करणार आहेत. जानेवारीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शाखा भेटीचं नियोजन देखील या बैठकांमध्ये होणार असल्याची चर्चा होतीये. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आपण पाहतोय विधानसभा निवडणुका झाल्या, यामध्ये महाविकास आघाडीला खूप मोठी मात पत्करावी लागली, पराभव पत्करावा लागला. आता सगळ्यांचंच लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे लागलेलं आहे आणि Uddhav Thackeray यासाठी मोर्चे बांधणी सुरू केल्याचं दिसतंय. बैठकांचं सत्र आजपासून सुरू होतंय, अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, पाहायला गेलं तर निवडणूक स्थानिक स्वराज्य निवडणुकांचे वेध आहेत ते राजकीय पक्षांना लागलेले आपण आता दिसू लागले. कारण ज्या पद्धतीने विधानसभेच्या निवडणुका झाल्या, महायुतीत ठाकरे गटालाही मोठा पराभव ते स्वीकारावं लागलं. मात्र ठाकरे गटातून यातून जे आहे ती सुरुवात करायचे प्रयत्न केल्यात. आजपासून ठाकरे गटाचा बैठकीचं सत्र आहे हे सुरुवात होणार आहे. मतदारसंघ आहेत जे स्थानिक स्वराज्य मतदारसंघात, त्यातून आज उपनगरातील जे ते बोरिवली, दहिसर, बांद्रापर्यंत जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघातील एकंदरीत सर्व विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि पदाधिकारी आहेत यांच्या बैठका होणार आहेत. या बैठकांमध्ये जी चर्चा होणार आहे ती आपल्याला या नंतर समजून येईल. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर ठाकरे गट हे पूर्णपणे जे आहेत ते तयारीला लागलं आहे. मिशन बी एम सी हाच त्यांचा आताचा मुद्दा मुख्य तो उद्दिष्ट असणार आहे. आणि Uddhav Thackeray हे जानेवारीमध्ये जे आहेत ते शाखानिहाय भेटी घेणार आहेत, त्यावरही चर्चा होणार आहे. नीलम, जान्हवी,
महेंद्र, काही दिवसांपूर्वीच जर आपण आठवलं तर संजय राऊत यांनी जे वक्तव्य केलं होतं त्यानुसार स्वबळावर महाविकास माफ करा स्वबळावर ठाकरे गट लढणार असेल स्थानिक स्वराज्य संस्था असं कुठेतरी त्यांच्या वक्तव्यातून दिसून आलं होतं. हे खरं आहे का? Uddhav Thackeray स्वबळावर लढण्यासाठीच तयारी करतायत का, मोर्चे बांधणी करतायत का?
नक्कीच जान्हवी, पाहायला गेलं तर एकवीस तारखेला ठाकरे गटाच्या निरीक्षकांची बैठक झाली होती. त्यावेळेस ठाकरे गटाकडून उद्धव ठाकरेंना मतदारसंघातून मतदारसंघनिहाय ज्या आहेत त्या काही गोष्टी आहेत त्या उद्धव ठाकरेंसमोर मांडण्यात आल्या आणि त्याच्या अगोदरही जी बैठक झाली होती त्या संदर्भातही पदाधिकाऱ्यांनी आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांनी Uddhav ठाकरेंना स्वबळावर लढावं अशी जी आहे ती मागणी केली आहे. त्यामुळे आता आज जी बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये आणि उद्या आणि परवा अशी चार दिवस जी बैठक असते त्या बैठकीमध्ये नेमकं ठाकरे गटाचं काय ठरतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आतापर्यंत जर आपण पाहायला गेलं तर Uddhav Thackeray गट हा पूर्णपणे जो आहे तो एक एकटाच लढणार आणि मिशन बी एम सी हा त्यांना जो आहे तो पूर्ण टार्गेट त्यांचं करायचं आहे, ज्या त्या संदर्भाने आजची ही बैठक असणार आहे. जान्हवी.
जे धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.